भूमिगत गटार पाईपलाईनचे काम त्वरित थांबविण्याच्या मागणीचे नगरपरिषद कार्यालय तिरोडा येथे दिले निवेदन. नगर परिषद तिरोडा अंतर्गत तिरोडा शहरात सुरू असलेले भूमिगत गटार पाईपलाईनच्या कामामुळे पावसाळ्याच्या दिवसात नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून हे काम त्वरित थांबविण्याबाबत अखिल भारतीय ग्राहक पंचायत तिरोड्याच्या वतीने माननीय अमोल माडकर, मुख्याधिकारी नगर परिषद तिरोडा यांना दिनांक तीन जूनला दुपारी दोन वाजता दरम्यान निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देताना अखिल भारतीय ग्राहक पंचायत तिरोड्याचे अध्यक्ष अब्दुल रफीक शेख, उपाध्यक्ष अशोक रहांगडाले, सचिव सुशील भातनकर, संघटन मंत्री महादेव घरजारे, सहसचिव वाल्मिक राऊत व इतर कार्यकर्ते व मान्यवर मंडळी उपस्थित होते. महत्वाचे म्हणजे मागील सहा महिन्यांपासून तिरोडा शहरातील नागरिकांना रोड रस्त्याच्या खोदकामामुळे अडथळा निर्माण झाला असून रहदारीची गैरसुविधा होत आहे. नागरिकांना होणाऱ्या गैरसुविधा त्वरित दूर करण्याकरिता व पावसाळ्याच्या दिवसात खोदकाम बंद करण्याकरिता व केलेले खोदकामामध्ये रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही या हेतूने रोड रस्ते पूर्ववत सिमेंट कॉन्क्रीटचे करून देण्यात यावे व गुणवत्तेची पडताळणी करण्याबाबत अखिल भारतीय ग्राहक पंचायत तिरोड्याच्या वतीने माननीय मुख्याधिकारी नगर परिषद तिरोडा यांना निवेदन देऊन त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. याबाबतीत कारवाई न झाल्यास उपोषण करण्याचा इशारा सुद्धा निवेदनातून देण्यात आला आहे.